बोरू बहादर संजय राऊत, तुम्हाला एवढी मस्ती येते कुठून हाच आता महाराष्ट्रातल्या जनतेला प्रश्न पडलाय. मराठी माणसाला देशोधडीला लावून तुम्ही कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केला. कोविड काळात बॉडी बॅग घोटाळा करून मैताच्या टाळूवरचं लोणी खाल्लं. गरिबांच्या खिचडीवर ताव मारून त्यांचा घास हिरावून घेतला. राऊत, इतरांवर भ्रष्टाचाराचे आरोप करताना लाज कशी वाटत नाही तुम्हाला? एवढं लक्षात ठेवा, पत्राचाळ घोटाळ्याप्रकरणी अजूनही तुम्ही जामिनावर बाहेर आहात. गुन्हेगार तो गुन्हेगारच. आता निवडणुकीच्या काळात राजकीय लाभ उठवण्यासाठी आरोप करताय हे जनतेला कळलंय. त्यामुळे तुमचं उचकटलेलं थोबाड बंदच ठेवा. आईजीच्या जीवावर बायजी असं तुमचं राजकारण. नेहमी मागच्या दाराने दुसऱ्यांनी फेकलेल्या तुकड्यांवर राज्यसभेतली सीट गरम करता आणि लाखो जनतेच्या जनाधारावर निवडून आलेल्या लोकनेत्यांवर शिंतोडे उडवताना तुमची जीभ कशी झडत नाही हो? राऊत, लक्षात ठेवा, अनेक घोटाळ्यांचा तपास सुरू आहे. वेळ आली आहे तुमची पुन्हा जेलची हवा खाण्याची.